तो शायद इनकी इतनी बुरी हालत नहीं होती.
साहेब, ते उत्तम जानकर आज सकाळी परत साहेबांना भेटून गेले, परवा तुम्हाला भेटले होते, चॉपरनी आले. नेमकं त्यांचं त्यावेळी समाधान झालं नव्हतं का? काय काय झालं?
ते आता तेच सांगू शकतो, कारण ते माझ्याशी काय बोलून गेले हे काही मी सांगणं योग्य नाही.
बर. बर.
त्यामुळे मी त्यांनाच विचारू शकतो, मी त्यांनाच विचारू शकतो.
आणि ते व्ही चिन्ह दाखवलं त्यांनी.
पण माढ्याची लढाई आता आणखीनच अवघड झाली असं स्वतः चंद्रकांत दादा देखील आज कुठेतरी म्हटले. खरोखर तसं
नाही नाही, बिलकुल काही माढ्याची लढाई अवघड वगैरे नाही. माढ्याची लढाई ही भारतीय जनता पार्टी निश्चितपणे जिंकेल, निश्चितपणे.
चंद्रकांत दादा आज बोलताना एक विषय त्यांनी मांडलाय की मविआ सरकारच्या काळामध्ये देवेंद्रजींना कधी पण अटक होऊ शकत होती, आम्ही कुठल्या परिस्थितीत दिवस काढले तुम्हाला माहिती नाही. तर असं काय खरोखर काय गंभीर घडत होतं तुमच्या विरोधामध्ये कट?
नाही, हे तर मी हे मी सांगितलंच आहे का- कशा प्रकारचं कटकारस्थान त्यावेळेस होत होतं, त्यांना सापडत काही नव्हतं. प्रयत्न खूप केले, खोट्या केसेस तयार करायचा प्रयत्न केला आणि अनेक गोष्टी केल्या. आता त्या संदर्भात कधीतरी अजून सविस्तर बोलू.
उद्या मोठं शक्ती प्रदर्शन करत तुम्ही अर्ज दाखल करताय, कशा पद्धतीने रिस्पॉन्स मिळतो वेगवेगळ्या ठिकाणी येऊन? उद्या खरं म्हणजे अ, बारामतीची देशाचं लक्ष लागलेली निवडणूक.
मला असं वाटतं की अं, बारामती असेल, सांगली असेल किंवा सातारा असेल, तिन्ही ठिकाणी आम्ही अर्ज दाखल करतो आणि मला पूर्ण विश्वास आहे, कारण मी यापूर्वी देखील सांगितलं की ही लढाई देशाच्या पंतप्रधान पदाची लढाई आहे. ही लढाई ही पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि राहुल गांधी यांच्यातली लढाई. त्याच्यामुळे जनता पंतप्रधान नरेंद्र मोदीजींसोबतच राहील आणि ज्यांना मत दिल्यामुळे मोदीजी पंतप्रधान होतील, ज्यांना मत दिल्यामुळे मोदीजींची संख्या वाढेल, त्यांनाच लोक मत देतील.
सभा घेण्यावर तुमचं आणि पवारांचं कंपॅरिझन होतंय, किती सभा घेणार आहात काय?
बत्तीस जागा बत्तीस जागा येतील असं असं बोललं जातं. बत्तीस जागा येतील, संजय राऊत म्हणतात बत्तीसच्या पुढे जागा येतील आमच्या. त्यांचा विश्वास आहे, त्या का आत्मविश्वास आहे?
कोण कोण कोण
संजय राऊत असं म्हणतात.
संजय राऊत.
कोण कोण कोण?
लल्लू सिंग यादव यांनी अ, घटना बदलण्याचं पुन्हा एकदा अ, दोन चारशे पाच साठी विधान केलेलं आहे. लल्लू सिंग यादव हे भाजपचेच खासदार आहेत.
म्हणजे चारशे बारा ही घोषणा आहे.
मला मला माहित नाही कोण काय बोलताय, मला माहित नाही कोण काय बोलताय.
पुन्हा संविधान बदलायचं विधान जे आहे ते भाजपचे खासदार करत आहेत.
या देशाचा विश्वास हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींवर आहे आणि मोदीजींनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मला कुठल्याही गीता, बायबल, कुराणपेक्षा देखील देशाची राज्यघटना महत्वाची आहे. देशाची राज्यघटना आहे म्हणून चहा विकणारा पोरगा आज देशाचा पंतप्रधान आहे. आणि कुठली निवडणूक आली की काँग्रेसचे लोक आणि इंडिया आघाडीचे लोक एकच त्या ठिकाणी अशा प्रकारचा घोषा लावतात, हे घटना बदलणार. दहा वर्ष पूर्ण बहुमत मोदीजींकडे होतं, त्यांनी घटनेचं संरक्षण केलं आणि जोपर्यंत भारतीय जनता पार्टी आहे घटनेला कोणाला हात लावू देणार नाही.
साहेब, तुम्ही म्हणता.